बरेच दिवस झाले nashikला जाणं झालं नाही आणि nashikला जाणं झालं नाही म्हणजेच nashikची मिसळ खाणं झालं नाही. तर आज वेळ होता आणि मुलांनासुद्धा खाण्याची इच्छा झालेली होती, तर म्हटलं चला आज मस्तपैकी मिसळ पावचा बेत करूया. तर आजची जी मिसळ पाव आहे ना ती अगदी तशीच बनवलेली आहे मी, जशी तुम्हाला nashikमध्ये तुम्ही गेल्यानंतर हॉटेल्समध्ये खायला मिळते. तर सगळं काही सिक्रेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जी nashikला जी चुलीवरची जी मिसळ आहे ती इतकी फेमस का आहे आणि त्यामागचं सिक्रेट काय आहे की ती इतकी फेमस आहे आणि रेसिपी काय आहे. तर सगळं काही सिक्रेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज माझ्या किचनमध्ये मी बनवलेलं आहे मिसळ पाव, ती सुद्धा nashikची चुलीवरची फेमस अशी मिसळ पाव. आणि ती सर्व करण्याची म्हणजे वाढण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. तर ही मिसळ वाढण्याची पद्धत काय आहे, मसाला काय आहे, सगळं काही या व्हिडिओमध्ये पाहूया. चला सुरुवात करूया. तर मिसळ बनवण्यासाठी लागणार आहे मोड आलेली मटकी, जी मी घेतलेली आहे पाव किलो. आणि यामध्ये मी घातलेला आहे हा हिरवा वाटाणा, पिवळा वाटाणा आणि चणा. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण nashikची जी काही मिसळ आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये ही असतं म्हणजे असतंच. तर मिक्स उसळ म्हणतात त्याला, तर हे सुद्धा घातलेले आहेत मी, अगदी दोन दोन चमचे घातलेले आहेत, खूप जास्त घातलेले नाही आहेत. आता हे स्वच्छ ना धुवून घ्यायचे आहेत. मटकीला मस्तपैकी मोडसुद्धा आलेले आहेत. आता कुकरमध्ये शिजवायचे आहे. मिसळ बनवण्यासाठी मोड आलेली मटकीच घेतली जाते. तर अशा पद्धतीने हे मिक्स कडधान्य, त्याला उसळ बोलतात आमच्याकडे nashikच्या भाषेत. तर ही उसळ घेतलेली आहे मिसळ बनवण्यासाठी. तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता किती तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी वाढवायचं आहे. तर मी एवढं मिसळसाठी म्हणजे एवढ्या उसळीसाठी एवढं पाणी घातलेलं आहे. म्हणजे एक कप उसळसाठी मी दोन कप पाणी घातलेलं आहे. आणि आता हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. काहीच घालायची गरज नाही आहे, मीठ वगैरे वगैरे काहीच घालायची नाही आहे, असंच हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास, अगदी घट्ट हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक बटाटा घालू शकतात, पण मी बटाटा नाही घालणार आहे कारण की अगदी nashikची पद्धतीने मी बनवणार आहे. तर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि छानपैकी शिजवून घ्यायची आहे. उसळ शिजवून होते तोपर्यंत मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. आणि आता सुके मसालेसुद्धा वाटून घ्यायचे आहेत, थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत सुरुवातीला. तर जाडबुडाची कढई ठेवलेली आहे, गरम केलेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. पटकन जळते त्यामुळे लगेच लक्ष देऊन काढायचं आहे. त्यानंतर एक चमचा घेतलेला आहे धणे, तर धणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. त्यानंतर खडे मसाले थोडे थोडे घ्यायचे आहेत. चार काळी मिरी, चार लवंगा, थोडंसं दालचिनीचा तुकडा, एक चक्रफूल, एक मसाला वेलची आणि एक आपली छान अशी साधी वेलची.
हे सगळं काही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जमा करायचं आहे. त्यानंतर सुकं खोबरं म्हणजे अर्धी वाटी सुकं खोबरं छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. खूप काळपट करायची गरज नाही आहे, छान असं मस्त असं सोनेरी होईपर्यंत छान हे असं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं भाजून झाल्यानंतर कांदासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि त्याच्यावर छान अशा पाकळ्या वेगवेगळ्या करून हा छान असं भाजून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागत असेल त्यामध्ये तेल घालायचं आहे थोडंसं आणि छान भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच यामध्ये लसूण घातलेला आहे आणि आल्याचे तुकडे घातलेले आहेत. एक सुकी मिरची घातलेली आहे, काश्मीरी मिरची, छान कलर येतो याने, आणि टोमॅटो घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं छान भाजून झाल्यानंतर, गार झाल्यानंतर हे सगळं मसाले, सुके मसाले आणि हा ओला मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो वगैरे सगळं काही दळून घ्यायचं आहे. थोडेसे पाणी टाकून दळून घ्यायचं, छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. पेस्ट माझी बनवून झालेली आहे. तोपर्यंत मटकी बघूया कशी शिजलेली आहे. तर छान अशी मटकी शिजलेली आहे आणि वाटाणा वगैरे सगळं काही परफेक्ट शिजलेलं आहे. तर आता फोडणी द्यायची सुरुवात करूया. तर कढई तापलेली आहे आणि तेल थोडं जास्तच घेतलेलं आहे मी आणि कढीपत्ता घातलेला आहे त्यामध्ये सुरुवातीला, त्यानंतर घातलेला आहे थोडंसं हिंग आणि जो वाटण वाटून घेतलेला आहे मसाल्याचा ते घातलेलं आहे जवळजवळ अडीच चमचे आणि छान ना ह्या तेलामध्ये संपूर्ण मसाला तळून घ्यायचा आहे. तर मिसळसाठी छान अशी तर्री येण्यासाठी थोडंसं तेल जास्त घालायचं आहे नेहमीपेक्षा आणि एक मिरची घातलेली आहे मी छान अशी कापून. तर संपूर्ण मसाला हा छान असा व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत मस्तपैकी छान असा तळून झाल्यानंतर छान मस्त वास येतो. त्यानंतर घालायचे आहेत मसाले. तर अर्धा चमचा हळद, दोन चमचे माझा घरगुती मसाला आणि मी घातलेला आहे nashikच्या माझ्या आईने दिलेला त्यांच्याकडे बनवले जाणारा स्पेशल काळा मसाला. तर ह्या मसाल्याने ना तेलाला मस्त तर्री येते आणि nashik साईडला तुम्ही बघाल तर सगळे त्यांच्या काळ्या मसाल्याच्याच भाज्या असतात, म्हणजे काळपट अशा भाज्या दिसतात. ज्या मसालेदार मटण चिकन वगैरे असं असेल ना तर त्या भाज्या अशा काळपट दिसतात because of ह्या काळ्या मसाल्याने. तर हा मसाला घेतलेला आहे मी दोन चमचे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी पावडर घातलेली आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हा काळा मसाला नसेल ना तर तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आजकाल मार्केटमध्ये मिसळ मसाला मिळतो, तो आणला तरी चालेल किंवा आपला घरगुती गरम मसाला घातला तर सुद्धा चालेल. तर आता ना ह्या मसाल्याला मस्त तेल सुटावं यासाठी मी यामध्ये पाणी घालून हे छान असं परतून घेणार आहे. तर हे पाणी मी कुठलं घेतलेलं आहे, जे उसळसोबत शिजून निघालेलं पाणी आहे ना तेच मी घेतलेलं आहे. थोडं थोडं घालायचं आहे आणि ह्यामध्ये ना हे मसाले छान असे खमंग तेलासोबत असे तळून घ्यायचे आहेत. त्याने खूप मस्त अशी तर्री येते आणि बास छान असं मसाला भाजला गेला आहे असं समजलं की यामध्ये जी उसळ आहे ती संपूर्ण टाकून घ्यायची आहे. तर बघा छान असा रंग आलेला आहे, याला अगदीच भारी रंग आलेला आहे आणि वाससुद्धा खूप छान आलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. आता चुलीवरची जी काही मिसळ असते नाशिकला मिळणारी, त्यातलं पहिलं सिक्रेट तर असतं की त्यांचा मसाला, दुसरं सिक्रेट असतं की ते बनवतात चुलीवर, आपण चुलीवर नाही बनवू शकत, घरात चूल नाही आपल्याकडे. आणि तिसरं सिक्रेट म्हणजे हे ना खूप शिजवतात, म्हणजे दिवसभर त्यांच्याकडे कस्टमर चालू असतात, तर ते दिवसभर ती मिसळ जी असते ना ती शिजलीच जात असते, त्यामुळे त्याची टेस्ट आहे ना ती खूप भारी येते. तर आणि तिसरी गोष्ट आहे याचं जी तरी आहे ती, आणि चौथं म्हणजे प्रेझेंटेशन. तर मिसळ ना बऱ्याच वेळ मंद गॅस करून अशी शिजवून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून झाला की अशी ही तरी बाजूला करून घ्यायची आहे तेलाची. तर काही लोकांना खूप तेल खात नाही, तर त्यासाठी ना ही तेल बाजूला करून घेतलेलं आहे मी. आणि नाशिकला जसं प्रेझेंटेशन आहे ना तसंच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यासाठी ही तरी जी आहे ती तेलाची बाजूला करून घेते. संपूर्ण मसाल्यामुळे ना छान अशी तरी सुटलेली आहे आणि याचा वास प्रचंड भारी येतोय. तर मिसळवरची सगळी काही वरवरची जी तरंगणारं तेल आहे ते मी बाजूला करून घेतलेलं आहे आणि एका साईडला ठेवून देते. आणि आता जो रसा आहे ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. म्हणजे एक तरी काढलेली आहे आपण आणि दुसरा जो पातळ रसा आहे ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे साईडला. तर हा सुद्धा रसा मी काढून घेते. तर तुमची नाशिकमधली फेवरेट ठिकाण कुठलं आहे मिसळ खाण्याचं कमेंट नक्की करा. तर मला तर साधनाची मिसळ प्रचंड आवडते, तर मी नाशिकला गेल्यावर साधनाचीच मिसळ खाते आणि ग्रेप्स एम्बेसी ह्या दोन माझे फेवरेट आहेत. तर चला आता हे बाजूला करून घेतलेलं आहे. आता मिसळचं ताट कसं तयार करायचं आहे ते दाखवते फटाफट. तर एक थाली घेतलेली आहे. सर्वात आधी जी सुकी उसळ आहे ना ती आधी घातलेली आहे मी, आणि नंतर कांदा, लिंबू आणि कोथिंबीर, आणि एका वाटीमध्ये ही जी आपण वरची तेलाची तरी काढलेली आहे एक नंबरची ती, आणि दोन नंबरला जो रस्सा काढलेला आहे तो, आणि मिसळपाव आहे तर अर्थातच पाव पण लागणार आहे, पण त्याआधी पचन होण्यासाठी व्यवस्थित आपलं डायजेशन होण्यासाठी दही दिली जाते आणि त्यानंतर मिळतो तो पाव. आणि या सुक्या उसळवर भरपूर अशी घातलेली असते मिसळचं फरसाण. तर मिसळचं फरसाण वेगळं मिळतं, तर ह्या फक्त गाठी शेव आणि शेंगदाणे असतात. आणि एक गोष्ट मेन राहिलेली आहे शेवटची, ते म्हणजे पापड. तर कुठल्याही तुम्ही नाशिकच्या हॉटेलमध्ये जर मिसळपाव खायला गेला तर तुम्हाला एक पापड मस्तपैकी मिळतोच म्हणजे मिळतोच. तर इथे मी हा नाचणीचा पापड घेतलेला आहे जो माझ्या आईने बनवलेला आहे. आणि बस अशा पद्धतीने तुम्हाला कुठेही तुम्ही नाशिकमध्ये मिसळपाव खायला गेला तर अशाच प्रेझेंटेशनने थाली मिळते, जे खूपच भारी लागतं खायलासुद्धा आणि मस्तपैकी पोटभर अशी आपण खाऊ शकतो.
तर उसळ अनलिमिटेड नसते, बाकी तर्री आणि रस्सा तुम्हाला अनलिमिटेड मिळतो. पावसुद्धा तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने प्रेझेंटेशन असतं हॉटेलमध्ये. आणि माझ्या घरीसुद्धा जेव्हा मी मिसळ बनवते तेव्हा ती अशाच पद्धतीने बनवते, कारण की माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांना प्रचंड आवडते. तर आज तो दिवस उगवलेला होता मिसळपाव खाण्याचा बऱ्याच दिवसांनी, तर म्हटलं चला बनवूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर ह्या मिसळला आणखीनच चुलीवरचा अगदी छान असा फ्लेवर येण्यासाठी तुम्ही यामध्ये स्मोकसुद्धा देऊ शकतात. तर अशा पद्धतीने नाशिकची फेमस अशी chulivarchi misal थाली रेडी आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा आणि माझ्या चॅनलवर असलेले इतर छान असे व्हिडिओज ते सुद्धा नक्की जाऊन पहा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, thank you, bye bye.